काय बघत की काय करत होती तू इरबळ? आ
काय म्हणजे काम नसतं काय?
काम ना तुला लक्ष ठेवता येत नाही, बघता येत नाही तुला?
पण मी कुठं सोडलं होतं? पोराने सोडलं होतं ना.
पोरांना सोडलं तुला क- कळत नाही पोरांना सोडलं की
कळत नाही म्हणजे कोर दापायचं ते काय ऐकत का?
म्हणजे कसं काय नाही ऐकत मग तुला क- काम नाही बघायचं कुठे ती?
म्हणजे काय? आणि मस्त मागं पळाले पण नेलं मांजराने तोपर्यंत.
मागं पळाली म्हणजे धरल्यावर मागं पळाली.
आणि मग काय करायचं?
एवढं एवढंच होतं तेव्हापासून खबूतर पाळीले आणि येईनी आज खबूतर मांजरीला चारिले. मी लहानसं मोठं एवढं एवढंसं एवढंसं त्याला केस पण नव्हते तेव्हापासून सांभाळले आणि यांनी मांजरीला खाऊ घातले.
मी थोडंच घातलंय.
मग कोणी घातले? कुणी घातलंय मग?
पोराला आले आले एक तर खवाळे, पोरग झोपलं, जेवलं नाही काही नाही.
पोरगं जेवलं नाही. अरे त्याचा काय जीव म्हणत असं मारले म्हणजे तुमचं आहे का लक्ष? नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं हे करायचं.
म्हणजे काय आम्ही चाललं काय?
तुम्ही चारलं की नाही मग तो लक्ष जर दिलं असतं ते खाल्लं असतं का?
आणि लक्ष द्यायचं, लेकरं ऐकत काय?
एवढं मोठं लहानसं मोठं केलं त्याला आणि मग मांजरीला चारलंय मग बघती पुन्हा
गवाज.
गबसाना. आता ते मला पा उद्याच्याला कबूतर जिवंत पाहिजे आहे असंच, कळालं का?
जा मांजरीकडून घेऊन ये.
मांजरे जा मांजरे का घेऊन सांगू का तुला?
गवाज.
मांजरे का जा घेऊन ये. हिने एवढं मोठं मला लहानसं मोठं करून मांजरीला चारलंय. मला आज काय आता हिला बोलावं कसंच काय असं वाटतंय जर ना असं तोंड असं इकून एक ठोका टाकावं आणि इकून एक असं निबार. काय काय बघती काय देऊ का एक ठोका ठेवून थोपट घेऊन.